लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. Solapur जिल्ह्यातील माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने घवघवीत असं यश मिळवलेलं आहे आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार प्रणितीताई शिंदे या निवडून आलेले आहेत आणि सोलापूरचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते आता लोकसभेत जाणार आहेत. यांचा विजयाची आताच घोषणा झालेली आहे आणि घोषणा होताच काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. इथे गुलाल उधळून, फटाके फोडून आणि झेंडे फडकवून घोषणा देऊन त्यांनी आपला आनंद साजरा केलेला आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, महाविकास आघाडीचे, काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्या भावना जाणून घेऊया. काय भावना, सगळ्यांकडे येतो मी. नेते, काय भावना आहेत? आज खूप मोठा विजय मिळालेला आहे आणि जवळजवळ पंधरा वर्षानं आज काँग्रेसला पुन्हा एकदा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये यश मिळालेलं आहे.
दहा वर्षानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या अंगावर गुलाल पडला. आनंद एवढा झाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना की खूप आनंद झालाय की आम्हाला ही मोदी सरकार नको होतं. दहा वर्षात शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना एवढा पश्चाताप झाला की मोदी सरकारला निवडून देऊन आता काँग्रेस सरकारच पक्ष स्थापन करणार आहे आणि काँग्रेस पक्षाचाच पंतप्रधान होणार आहे. हे मोदी सरकार गोरगरीब जनतेला नको होतं. ते प्रणितीताई शिंदे आणि देशाचे सर्व काँग्रेसचे खासदार यांचं सर्वांचं अभिनंदन करून आणि पंढरपुरामध्ये आम्ही काँग्रेसच्या वतीनं प्रणितीताई शिंदे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाल्याबद्दल आम्ही जल्लोष पंढरपूर शहरामध्ये करत आहोत.
गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेस पक्षाला जिल्ह्यामध्ये थोडीशी मरगळ आल्यासारखं झालं होतं. इतकंच काय की निवडणुकीच्या तोंडावर आता काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष होते, माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांना सुद्धा बीजेपीनं आपल्याकडे ओढण्याचा महायुतीनं प्रयत्न केला होता, परंतु शेवटी मतदारांनी आणि जनतेने हे सगळे निर्णय बाजूला सारून काँग्रेसचा विजय साकार केलेला आहे. काय सांगाल?
या वेळेला धैर्यशील मोहिते पाटील आमच्या काँग्रेसचे अध्यक्ष होते, पण धवलसिंह मोहिते पाटील त्यांना बीजेपीनं आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला, पण ते काय यशस्वी झाले नाहीत.
धवलसिंह
आणि देशामध्ये मोदी सरकारनं जी दहा वर्षामध्ये फक्त भांडवलशाहीला जीवन ठेवलंय, सहाशे कोटी रुपये फक्त बावीस भांडवलदाराला दिलेत. आमच्या शेतकऱ्याला जी एस टी लावलाय, सामान्य माणसाला सुद्धा जी एस टी लावलाय.
सोळा लाख कोटी.
चहा घेतला, बिस्किट घेतलं तर त्याला सुद्धा जी एस टी लावलाय. शेतकऱ्याच्या खतावर जी एस टी लावलाय. आणि महागाई आणि बेरोजगारी या देशाला प्रचंड प्रमाणात वाढली दहा वर्षामध्ये. आणि सोलापूर जिल्ह्याचे जे दोन खासदार होते त्यांनी त्यांचं कधीही दर्शन झालं नाही आणि विकासाचा तर मुद्दा अजिबात नाही. म्हणून सर्वसामान्य माणसानं आणि काँग्रेसनं हे देशातलं इलेक्शन हातात घेतलं आणि जनतेला हा कौल दिलेला आहे. मोदी हटाव हा नारा दिलेला आहे. चारशे पाच तर कुछ नहीं, सिर्फ मोदी हटाव हाच कार्यक्रम देशामध्ये झालेला आहे. आणि परत एकदा काँग्रेसचं वैभवशाली राज्य ह्या देशावर काँग्रेस केल्याशिवाय राहणार नाही.
चारशे पारचा नारा दिला होता. चारशे पार जरी झालेलं नसलं तरी देशामध्ये आत्ताच्या घडीला भाजपच्या म्हणजे जे सरकार आहे एनडीएचं ते साकारताना दिसतंय, पण महाराष्ट्रामध्ये मात्र काँग्रेसनं खूप चांगले यश मिळवलंय. एक खासदारवरून आज तेरा खासदारवर गेलेलं आहे. काय सांगाल?
त्याला कारण स्वतः मोदी सरकारच आहे. मोदी सरकारने आतापर्यंत जे आश्वासनं दिलेले आहेत, प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा लाख रुपये देतो, ते प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा लाख रुपये देतो, असे काही असे काही त्यांनी जे स्वतः बोललेले आहेत त्यातलं एकही त्यांनी काही साकार केलेला नाही.
पूर्ण केलेले नाहीये.
कोरोनाच्या काळात मला सांगा, कोरोनाच्या काळात त्यांनी असं असं सांगितलं जनतेला की ताटले वाजवून ताटल्या वाजवून आणि दिवे लावून कोरोना जातो, कोरोना गेला का? मग असे जर देशाचे पंतप्रधान असतील तर देश त्यांच्या हातात जाईल का? या दहा वर्षात त्यांनी जे केलेलं कार्य आहे ती सर्व फसवणुकीचं काम केलेलं आहे, ही जनतेला दिसून आलं. म्हणून आज काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत महाराष्ट्रात.
नक्की नक्की.
आजचा जो काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा विशेषतः तरुणांच्या आणि सगळ्या जिल्ह्याच्या लाडक्या जिल्ह्याची लेक प्रणितीताई यांचा जो विजय झालेला आहे, हा विजय सोलापूर मतदारसंघातील तमाम जनतेला आम्ही समर्पित करीत आहोत. कारण यावेळेस नेते एका बाजूला होते, सोलापूर जिल्ह्यामध्ये केवळ एकच आमदार प्रणिती शिंदेच्या स्वरूपाने होता. सगळेचे सगळे आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या आघाडीतील होते. परंतु आत्ताची निवडणूक ही नेते आणि जनतेमध्ये विभागली गेली होती. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे जुमलेबाजी झाली, ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाकडून तुष्टीकरणाचं राजकारण करण्यात आलं, याबद्दल जनता बेजार झालेली होती. महागाईचे खोकले दावे, शेतकऱ्यांच्या डबल आमदारी होईल त्याचे जुमलेबाजी, बेरोजगारी कमी करण्यात येईल त्याची जुमलेबाजी ही लोकांना सहन झाली नाही. कारण की प्रत्येक गोष्टीची सीमा असते. आपण बहुमताच्या जोरावर प्रत्येक गोष्ट रेटायचा प्रयत्न केला. सोलापूर मतदारसंघाचं सांगायचं असेल, दोन खेपेला जनतेने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं, परंतु या दोन्ही खेपेस जनतेला निराशा झाली. दोन्ही खासदारांनी हे दोन्ही खासदार मौनी निघाले. दोन्ही खासदारांनी विधान लोकसभेमध्ये काही काम केलं.
फार मोठा उत्साह सगळ्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. आज जे भारतीय जनता पार्टीकडून जे पक्ष फोडण्याचं राजकारण केलं गेलं, शिवसेना फोडली गेली, एनसीपी फोडली गेली, याचा फायदा काँग्रेसला होताना दिसतोय. आज एक पासून तेरा खासदारवर गेलाय, काय सांगाल? आणि अपेक्षित नसलेले उमेदवार पण निवडून आलेले आहेत.
आपण संबंध देशामध्ये पाहतात, भाजपने ज्या पद्धतीने तानाशाही चालू केली आहे, मग तिकडे अरविंद केजरीवाल असतील, अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलेलं आहे, सोरेन यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर फडणवीसांच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये जी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, हे बिलकुल देशातल्या जनतेला व महाराष्ट्राच्या जनतेला पटलेलं नाही. अशी कुठलीही तानाशाही महाराष्ट्र जनता ही स्वाभिमानी जनता आहे, त्यांनी सहन केलेली नाही. आणि आपण पाहतात की महाविकास आघाडीला भरघोस यश मिळताना दिसत आहे. आणि काँग्रेस मागच्या वेळेस एक सीटवर आलेली होती, आज तीच काँग्रेस आमची तेरा सीटवर आलेली आहे. याचं श्रेय आपल्याला कार्यकर्ते, नेते, तसंच सर्वात जास्तीत जास्त श्रेय आम्ही राहुल गांधी यांना देऊ शकतो. कारण की राहुल गांधींनी कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा काढली, इकडून मुंबईपर्यंत मुंबईपर्यंत न्याय यात्रा काढली, लोकांना आपलंच केलं, लोकांच्या मध्ये मिसळले.
न्याय यात्रा
जे नरेंद्र मोदी वारंवार म्हणतात की पप्पू पप्पू पप्पू, पण पप्पू आज यांचा पप्पा झालेला आहे हे यांना लक्षात आलेलं आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा जल्लोष सर्व चॅनलच्या सबस्क्रायबरला दाखवावा ही आमची या ठिकाणी विनंती.
नक्की नक्की नक्की. एकंदरीतच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान जल्लोष आहे, गुलालाची उधळण इथं होताना दिसत आहे. त्याचबरोबर फटाके फोडून एकमेकाला पेढे भरवून हे कार्यकर्ते. कबीर सचिन.